पुलगाव येथील हरिनाम नगर येथे मागासवर्गीय मुलींकरिता बनविलेल्या नवीन इमारतीमध्ये कोरोना संक्रमणाची तिसरी लाट येण्यापूर्वी ऑक्सिजन बेडचे 50 खाटाचे कोविड सेंटर सर्व सोयीयुक्त व संपूर्ण नर्सिंग स्टाफ आणि वैद्यकीय अधिकारी स्टाफ यांच्यासह 1 जून रोजी येथील आमदार रणजित कांबळे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले असून या कोविड सेंटरमुळे आता पुलगाव व परिसरातील कोरोना संक्रमित रुग्णाला येथे भरती करून उपचाराची सुविधा उपलब्ध करण्यात आली. मागील कोरोना संक्रमणाच्या लाटेत अनेक कोरोना रुग्णाला ऑक्सिजनच्या अभावी आपले प्राण गमवावे लागले, हे मनाला कुठेतरी वेदना देणारे होते. मात्र आता देवडी व पुलगाव येथील दोन्ही कोविड सेंटरमध्ये महालक्ष्मी स्टीलच्या संगम ऑक्सिजन प्लांटमधून वेळोवेळी ऑक्सिजन उपलब्ध करून देण्याचे अभिवचन संचालक मानधनिया यांनी दिले आहे व त्यामुळे कोरोनाबाधित रुग्णांचा उपचार करणे सोयीस्कर होईल, असे उद्गार पुलगाव देवडी येथील आमदार रणजित कांबळे यांनी या प्रसंगी व्यक्त केले.
थर्ड वेव्हचे येणार आहे या दृष्टीने आपण अगोदरच तयारी करणं अत्यंत आवश्यक होतं. यासाठी की आम्ही पाहून राहिलो, कर्नाटका असो, अरुणाचल प्रदेश असो, या ठिकाणी लहान मुलं बिलो 10ची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे ज्याला कोविड झालेला आहे. त्यामुळे देवलीमध्ये आणि पुलगावमध्ये आपण दोन सेंटर्स खोललेले आहे आज, ज्यांचं उद्घाटन आज मी आणि CEO जिल्हा परिषदने केलं आणि SDOने केलं. यांची कल्पना अशी आहे की हे CCC centres राहणार, ज्यांच्यामध्ये जे एसिम्प्टोमॅटिक पेशंट्स आहे, जे कोमॉर्बिड सिम्प्टोमॅटिक पेशंट्स आहे, याला आम्ही इकडे ठेवणार. पण त्यांच्यासोबत आम्ही संगम स्टीलसोबत त्यांच्या CRSमध्ये त्यांनी आम्हाला जवळपास 300 सिलेंडर्सची हमी दिलेली आहे. त्यामुळे आम्ही 1:5 रेशो प्रमाणे सिलेंडर्स आमच्याकडे राहणार आहे. काही कॉन्सन्ट्रेटर्स पण आम्ही ठेवलेलो आहोत. आणि यांचा उद्देश हे आहे की गावखेडेपासून किंवा पुलगाव, नाचनगाव, देवली या परिसराचे जे पेशंट्स राहणार, ज्याला माइल्ड सिम्पटम्स आहे या मीडियम सिम्पटम्स आहे, त्याला ह्या सेंटरमध्ये ठेवायचं आणि उपचार करायचं. कदाचित त्यांचे ऑक्सिजन लेवल कमी झालं तर त्यांना स्टेबलाइज करून सावंगी किंवा सेवाग्राम हॉस्पिटलमध्ये आम्ही शिफ्ट करणार. आणि त्यासाठी आम्ही प्रत्येक रूममध्ये इकडे ऑक्सिजनची व्यवस्था केलेली आहे. 2 ॲम्ब्युलन्स ठेवले, पुलगावमध्ये 2 ॲम्ब्युलन्स आहे, देवलीमध्ये 1 ॲम्ब्युलन्स आहे. या ॲम्ब्युलन्सचं काम हे राहणार की गावखेडेपर्यंत जाऊन पेशंट्सला या सेंटरपर्यंत आणायचं आणि कदाचित एखाद्या पेशंटची तब्येत बिघडली आणि त्याला सिरियस उपचारची गरज आहे, तर आम्ही त्याला सावंगीला स्टेबलाइज करून सावंगी आणि सेवाग्राम हॉस्पिटल दोन्ही सेंटर्समध्ये आम्ही डॉक्टर्स, स्टाफ नर्स, टेक्निशियन्स टेस्टिंगसाठी या सगळ्या गोष्टीची व्यवस्था आम्ही करून ठेवलेलो आहोत.
यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन ओमसे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी व विभागीय अधिकारी सुरेश बगडे, देवळी तहसीलदार राजेश सरवदे, डॉक्टर नाराडवार यांच्यासह पुलगाव काँग्रेसचे सुनील ब्राह्मणकार, रमेश सावरकर, नाचनगाव सरपंचा निलिमा राऊत, शब्बीर पठाण, नोमान अली बोहरा, पवन साहू, बहादूर चौधरी, गजानन निकम, मदन पनिया, मनीष साहू, ॲडव्होकेट अशोक भार्गव, भगवान सिंग ठाकूर, अशोक इंगळे, रमेश शर्मा, अश्विन शहा, अरविंद भार्गव आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.